समोर Chandrayaan 2च्या माध्यमातून निश्चितपणे पुढे ठेवलं जाईल, जगासमोर येईल आणि या सगळ्या शास्त्रज्ञांचं त्यांनी मनपूर्वक अभिनंदन केलं.
सबसे दोस्ती हो गई, पूरा हिंदुस्तान है यहाँ। तो क्या बताओगे घर जाके? वापिस अपने स्कूल में बताओगे ना? हैं?
सर, हम बताएंगे कि मिशन सक्सेसफुल होने ही वाला था, लेकिन कनेक्शन लॉस्ट हो गया लास्ट मोमेंट पे।
यस, वापस वाह।
और हमें पूरा विश्वास है कि वो मिल भी जाएगा, कनेक्शन वापस मिल जाएगा।
हैं? हाँ,
सर, आपका नारा सर पूरा होगा जय अनुसंधान का।
Thank you. तो भूटान के भी बच्चे आए थे, उनसे परिचय हो गया? The student from Bhutan? Yeah. Oh. So you met me in the university. Yeah. So now we'll have to make new friends from there. You are English from? From India. Okay. Lakshadweep. There. One girl was there. Huh? He was complaining about sanatorium. Huh? He's also from Lakshadweep, huh? Very sick. One girl is there from Lakshadweep.
So she is from Pondicherry.
Huh?
Pondicherry.
Puducherry.
Yes, sir.
Okay. Enjoy your stay.
चलिए चलिए, थोड़ा जगह कर दीजिए।
You have to line up for the group photo. Please come.
Now let us.
Sir, मैं आपसे ये पूछना चाहती हूँ कि जैसे इतने सारे क्विज़ेज़ और ये सब होते रहते हैं, तो बच्चे जब नया नया क्विज़ होता है तो बहुत उत्साहित रहते हैं, लेकिन ये देखा जाता है कभी कभी कि बाद में जब क्विज़ ख़त्म होने वाला होता है या बाद में उनका उत्साह मतलब काफ़ी कम हो जाता है। सर, आप हमें क्या राय देंगे, हम क्या स्ट्रैटेजी बनाएं कि जो हमारी डिटर्मिनेशन है मतलब वो एकदम मजबूत रहे? सर, दो शब्द sir.
देखिए, पहली बात है कि लक्ष्य बहुत बड़ा रखना चाहिए, फिर छोटे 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 हिस्सों में इसको बांटना चाहिए और जो पाया है उसको जोड़ते जाना चाहिए, जो मिस किया है उसको भूलते जाना चाहिए।
Yes, sir.
हाँ, वरना उसी को तो है यार, उस दिन तो जाना था नहीं हुआ, उस दिन तो जाना था नहीं हुआ, तो फिर निराशा आ जाती। निराशा घुसने ही नहीं देनी पड़ती।
Yes sir, thank you sir.
Sir, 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 one question.
Thank you, sir. Thank you, sir.
So one question, sir. Sir, if I want, my aim is to become a president of India. So what steps I should follow, sir?
वाह वाह। Why president? Why not prime minister?
So Prime Minister.
The same question for me.
Sir, autograph.
Sir, I have a question. So many students are interested in space, but don't get opportunities to come there.
Thank you, sir.
What can you do for introducing more opportunities and chances for them?
Well, I'll find out. This time I have started. <laughs>
Sir, one question. Sir, if a person scores 40 and another scores 100 on 100, surely the one who gets 100 would be better. So why is reservation there in our country? Because India is so developed now, it could become a superpower by
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विद्यार्थ्यांशी बातचीत केली. कुठल्याही परिस्थितीत धीर सोडायचा नाही, अनेक अडचणी येत असतात, या अडचणींवर मात करत पुढे जायचं, याच्यातली सकारात्मकता लक्षात ठेवायची. छोटं छोटं यश जोडत गेल्यानंतर मोठं यश निश्चितपणे आपल्याला मिळेल. अपयशाने खचून जायचं नाही. आणि पुढच्या काही काळात जेव्हा अपेक्षा आहे की पुढच्या काही मिनिटांमध्ये पुन्हा एकदा विक्रम लँडरशी आपला संपर्क आहे तो साधला जाईल आणि विक्रम लँडरकडनं सिग्नल आल्यानंतर एक निश्चितपणे मोठी बाब आपल्या सगळ्या जगासमोर येईल अशा प्रकारचा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. पंतप्रधानांनी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं. अपेक्षा आहे पुढच्या काही काळात पुन्हा एकदा संपर्क साधला जाईल. इस्रोकडून तूर्तास तरी एवढी घोषणा करण्यात आलेली आहे की विक्रम लँडरशी संपर्क तुटलेला आहे. जो शेवटचा संपर्क विक्रम लँडरच्या सोबत प्रस्थापित झाला होता तो चंद्राच्या पृष्ठभूमीपासून 2.1 किलोमीटर अंतरावर असताना झाला होता आणि ज्या पद्धतीची धूळ उडत असते चंद्रावर उतरताना त्यातून कदाचित संपर्क यंत्रणा थांबलेली असू शकते किंवा तुटलेली असू शकते. डॉक्टर स्वप्नील, आपण किती काळाकरता वाट बघितली पाहिजे? इस्रोकडनं पुढची घोषणा कधी होऊ शकते?
काळाचा असा अंदाज एक्झॅक्ट देता येणं या क्षणी अवघड आहे, कारण चंद्रावरचं वातावरण जे आहे ते गुरुत्वाकर्षण, बाकी हवामानाचे लेयर्स जे आहेत ते सगळे पृथ्वीपेक्षा एकदम वेगळे आहेत. त्यामुळं तिथं जे सेटल डाऊन एखादी धूळ उडली तर आपल्या इथे पृथ्वीवर जशी सेटल होते, त्याचं बरेचशा त्यामध्ये डिले हा चंद्राच्या सरफेसमध्ये होऊ शकतो. त्यामुळं असं एक्झॅक्ट सांगता येणं ते तर पहिला डिफिकल्ट की फक्त हे धुळीमुळे होत असेल तर.
किंवा आणखीन काही संपर्क ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम असेल तर त्याच्यासाठी मग जास्तच डिले होऊ शकतो किंवा काही मिनिटात किंवा असं एक फिक्स टाइम असं सांगता येत नाही. पण आता जे मी इथं बघतोय आपल्या प्राईम मिनिस्टरनी येऊन सगळ्या शास्त्रज्ञांना किंवा त्या सगळ्या विद्यार्थ्यांचे जे आता खूप उत्साहानं गेल्या 11 वाजल्यापासून ते थांबलेले आहेत आणि ते बघतायत, तर त्यांचं जे एक मनोबल वाढवण्याचं काम जे आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी केलंय आणि अशा सारख्या मिशन्सना ते ज्या पद्धतीनं पाठिंबा देतात, ज्या पद्धतीनं ते एक तू लढ मी तुझ्या पाठीमागं उभा आहे या एक भूमिकेतनं ते आपल्या सगळ्यांच्या मागं उभे आहेत. त्यामुळे जे शास्त्रज्ञ आहेत, जे संशोधक आहेत, जे नवीन नवीन विद्यार्थी आहेत, ते त्यांना काहीतरी करून दाखवण्याची एक उमेद ही नवीन पद्धतीने जागी झाली आहे आणि त्याच उमेदीवर आजचा आपला हा नवीन भारत प्रगती करतोय आणि तो असाच करत राहील अशी एक आशा मी व्यक्त करतो.
निश्चितपणे आपण.